माझे सोलापूर न्यूज चॅनल छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मुस्लिम समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण व शिवभक्तांना सुगंधी दूध वाटप करण्यात आले श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आणि महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिव निमित्त अक्कलकोट शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीचे मुख्य आकर्षक अमोलराजे भोसले मित्रमंडळाचा भव्य लेझिम पथक ही मिरवणूक शहरातील जुना राजवाडा येथून निघून कमला राजे चौक एवन चौक नवीन राजवाडा बस स्टँड विजय चौक येथून शहरातील मुख्य कारंजा चौक मक्का मस्जिद येथे आल्यावर मुस्लिम समाजातर्फे व एस एस सोशल ग्रुप पंचतालीम अक्कलकोट यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आले व अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त माननीय अमोलराजे भोसले व श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थानाचे अध्यक्ष महेश इंगळे व मिलन कल्याण शेट्टी यांच्याही सद्दाम शेरीकर मित्र परिवार व मुस्लिम समाजातर्फे सत्कार करण्यात आला त्यानंतर अण्णछत्र मंडळाचे विश्वस्त माननीय अमोलराजे भोसले व श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थानाचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या हस्ते शिवभक्तांना सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले यावेळी माननीय अमोलराजे भोसले महेश इंगळे सुरेशचंद्र सूर्यवंशी नगरसेवक सद्दाम शेरीकर ननू कोरबू सरफराज शेख इरफान दावना मैनुद्दीन कोरबू शिवराज स्वामी अविनाश मडीखांबे अकीब शेरीकर सोहेल फरास अजिम शेरीकर हुसेन बळोरगी बुडन शेख वाहिद फुलारी अझर जंगी तौफिक बागवान मुस्लिम बांधव व एस एस सोशल ग्रुप सद्दाम शेरीकर मित्रपरिवार आदी मान्यवर उपस्थित होते माझ सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनल